हणबर समाज उन्नती संस्था यांच्या वतीनं गुणवंत विद्यार्थी सत्कार व आदर्श पुरस्कार वितरण समारंभ रविवार दिनांक चोवीस रोजी सकाळी दहा वाजता अहिल्या मल्टीपर्पज हॉल, अतिग्रे, इचलकरंजी, कोल्हापूर रोड येथे आयोजित करण्यात आला आहे, अशी माहिती संस्थेचे अध्यक्ष अरविंद खोत यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी सामाजिक कार्यकर्ते तात्या हांडे, संयम हुकिरे, तालुका अध्यक्ष अजित कोणे उपस्थित होते. खासदार धैर्यशील माने, आमदार डॉक्टर अशोकराव माने यांच्या प्रमुख उपस्थितीत प्राध्यापक डॉक्टर दादासाहेब शिरगावे यांच्या अध्यक्षतेखाली पुरस्कार वितरण होणार आहे, असं तात्या हांडे यांनी सांगितलं. कविवर्य वसंतकुमार हुकिरे आदर्श समाजभूषण पुरस्कार कृष्णात पिंगळे सो अडिशनल एस पी, वीरमाता काशीबाई हणबर पुरस्कार शानल शा शालन शामराव खोत यांना जाहीर करण्यात आला आहे. कार्यक्रमात इचलकरंजीचे माजी नगरसेवक Balasaheb Kalagate, doctor Gangadhar Bhaskute, I S Patil, Suresh Musale, Shamrao Khot, Laxman Navlai, Chandrashekhar Patil, Appasaheb Kalagate, Suresh Khot, Sachin Khot, Ramchandra Emitkar, Bajirao Khot, Sunny Hanbar, Shashikant Naik आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. सर्व हणबर बांधवांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी, असं आवाहन संस्थेच्या वतीनं करण्यात आलं आहे. मराठी एस न्यूजसाठी हातकणंगलेहून रोहन साजने.